हेडलाईन्स. स्वच्छ चारित्र्य असलेले आदिवासी विकास मंत्री डॉ अशोक उईके यांची भव्य मिरवणुकीची जय्यत तयारी, भाजपात नवचैतन्य. राळेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांना मंत्रीपद मिळाल्याने जिल्ह्यात नवचैतन्याची लाट निर्माण झाली आहे. आज भाजपच्या वतीने त्यांची भव्य मिरवणूक काढण्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. शहरात चौका चौकात बॅनर आणि पोस्टर लावण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके राळेगाव विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा विजयी झाले. एक प्रामाणिक, संवेदनशील आणि स्वच्छ चारित्र्याचा राजकीय नेता म्हणून त्यांची मतदारसंघात ओळख आहे. त्यांच्याकडे काम करून घेऊन गेल्या कोणत्याही कार्यकर्त्यांशी सौजन्याशी वागणूक दिल्या जातेच. शिवाय समस्या घेऊन आलेल्या महिला भगिनींना माशिवाय कधीच बोलत नाही. त्यांच्या या वागणुकीने मतदारसंघातील महिलांमध्ये त्यांच्याबद्दल कमालीचा आदर निर्माण झालाय. याच स्वभावामुळे गुरुजी यावेळेस आमदार म्हणून निवडून आले. त्यांच्या पराभवासाठी अनेकांनी प्रयत्न केले, मात्र अशाही परिस्थितीत प्राध्यापक अशोक उईके विजयी झाले. त्यामुळे आता त्यांच्या विरोधकांची बोलतीच बंद झाली आहे. त्यातच आता त्यांना राज्य मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्री म्हणून संधी मिळाली आणि त्यांच्याकडून आदिवासी समाजाला आणि जिल्ह्याला मोठ्या अपेक्षा आहेत. आज त्यांचे यवतमाळ नगरीत आगमन होत असल्याने शहरात कमळमय वातावरण निर्माण झाले आहे. आज त्यांची भव्य मिरवणूक काढली जात असून त्यासाठी भाजपचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.